हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. हे बघा काय मस्त पावसाचं वातावरण आहे, पावसाळा सुरू आहे. बघा हे कसे रिकामे लोक सगळे बसलेले बघा. हे हे ड्युट्या सोडून सनी इथे टाइमपास करताय. यांच्या सर्वांच्या मालकांना यांचं नाव सांगणार आहे. हा माझा मित्र आहे, हाय करो. हा मित्रांनो, हा माझा मित्र आहे, जबरदस्त आहे. आणि एक कॅरेक्टर आहे बघा, हे कमलेश महाजन म्हणून कॅरेक्टर आहे. हा पुऱ्या उद्योगनगरमध्ये सर्वात जास्त चांगला मुलगा आहे. <laughs> आमचा राठोड कुठे आहे? राठोड, राठोड तेरे को कोई बोल रहा है, एक देखो ये मेरा दोस्त है राठोड. बघा मित्रांनो, माझा राठोड मित्र कसा बघा समोसे बनवतोय. भाय आहे का माझ्या मित्रांना? वा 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 वा, बघा किती सुंदर असे समोसे बनवत आहे. आता बघूया खाऊन सगळी, खाल्ल्यावर समजेल चव कशी आहे. राठोडच्या हाताला चव आहे का नाही आहे. आ जबरदस्त, काय वातावरण आहे मस्त. सकाळी सकाळी पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. चला, तुमचा दिवस सुखाचा जाव, चांगला जाव, समृद्धीचा जाव. आपण अशा लोकांसारखा टाइमपास करायचा नाही मित्रांनो. हा, हे सर्व रिकाम टेकडे लोक बसलेले आहेत. यांच्या मालक, यांच्या सर्व सेठ लोकांना सांगणार यांचं नाव.